विजांचा धोका अशा सर्व गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या आणि त्यापासून ते मुकरले देखील आहेत आजच्या डेटला. मी ह्याच गोष्टीवरती फोकस करत होतो आणि ह्या गोष्टीवरती तुम्हाला सातत्याने सांगत असतो. मी कधीही मॉडेल चेक करण्यासाठी, प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी, प्रोसेसिंग पूर्ण करण्यासाठी एक 24 तासाचा वेळ घेत असतो आणि त्यामध्ये असे प्रकार घडतील का याच्या माध्यमातून तुम्हाला एक डिक्लेअर अंदाज देऊन त्याची शहानिशा करत असतो. त्यामुळे बऱ्याचशा मित्रांना विनंती असते की ही जी माहिती आहे, जो धाक जो दिलेला असतो त्यावरती आपण पूर्णपणे याच्यावरती सफाई करत असतो आणि ह्या गोष्टींचा विश्लेषण अगदी मॉडेलला जसं मॉडेलला धरून सांगतो आहे तशा पद्धतीने, ठीक आहे. आणि विशेष म्हणजे उद्या 24 तासाच्या आत महाराष्ट्राच्या एका भागांमध्ये पाणी होणार देखील आहे. गुरुवार किंवा शुक्रवार ह्या दोन्हीच्या तारखेदरम्यान चंद्रपूरची पूर्व बाजू, गडचिरोली जिल्हा आणि विशेष म्हणजे भंडारा जिल्हा यामध्ये 20% 25% कॅपॅसिटीचं वातावरण सक्रिय होणार आहे आणि त्या 24 तासात ते 48 तासापर्यंत इथे वातावरण सक्रिय होऊन पावसाच्या हलक्या सरी उद्याच्या डेटला तर काही ठिकाणी परवाच्या डेटला कोसळणार आहेत. या भागांमध्ये गुरुवारी नागपूर, चंद्रपूर तसेच वर्ध्यामध्ये मोजक्या ठिकाणी, तर पूर्व विदर्भाचा जो पुढचा टोक आहे भंडारा, गडचिरोली, हिंगणघाट एरिया ह्या 5 जिल्ह्यांमध्ये वातावरण हे पूर्णतः ढगाळलेलं आणि हलक्या शितोड्यांचं दिनांक गुरुवारी उद्याच्या तारखेला बनणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जे सायक्लोनिक वातावरण आहे हे झालेलं आहे आणि त्याचा प्रभाव देखील तमिळनाडू ते आंध्र प्रदेशामध्ये जोरदार बॅटिंग सध्याच्या डेटला चालू आहे. 30 तारीख आहे आणि तीच अपडेट आहे. त्या अपडेटनुसार वातावरण देखील इथे बनलेलं आहे आणि पावसाचा देखील जोर तिथे वाढलेला आहे. महाराष्ट्रामध्ये आवाजाबद्दल आवाज खराब येतोय म्हणतात, मी विशेष करून माईक रिमूव्ह करतो, चालेल. तर अशा प्रकारे ही सिस्टम महाराष्ट्रामध्ये डेव्हलप होणार आहे आणि याचे पडसाद फक्त नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये उद्या संध्याकाळपर्यंत कोणत्याही क्षणी उमटतील. इथे आभाळ वगैरे उद्याच्या डेटला नक्की येणार आहे. 19 तारखेपासून हे वातावरण सक्रिय होते. आपण नांदेडच्याही बहुतांश भागामध्ये हलक्या सरी पडू शकतात अशी कंडिशन सांगितली आहे. त्या तारखेनुसार तिथे हलक्या सरी पडतील, पण सर्वदूर नाही. जेवढी कॅपॅसिटी सांगितली त्यापेक्षाही 5% हे वातावरण कमी आहे. तर विशेष करून हे वातावरणाचा जो दाब आहे 21 ते 25 तारखेच्या दरम्यान, 26 तारखेदरम्यान तुरळक एखाद दोन ठिकाणी हलक्या सरी कोसळतील. गारपीट, विजांचा धोका मात्र पहिल्यापासून जे सांगत आलेलो आहे ते बिलकुल नाही, त्यावरती आपण ठाम आहोत. आणि विशेष म्हणजे वातावरण हे पूर्णपणे महाराष्ट्राचं बिघडणार आहे हे मात्र नक्की आहे. पण याच्यामध्ये जे पहिल्यापासून तुम्हाला मी एक मायक्रॉनची सिस्टम देखील सतत सांगत आलो आहे, सायक्लॉनिक वातावरण आणि ढगाळलेल्या वातावरणामध्ये जो काही दोन्ही बाजूचा जो फरक जर आपण पाहिलाय, इकडे WDचं वातावरण इथे महाराष्ट्राला दाब, हवेचे दाब त्या पद्धतीने सोडत आहे, पण बंगालच्या उपसागरामध्ये क्रिएट झालेलं वातावरण हे समुद्र मार्गेच पश्चिम बंगालकडे जाते आहे. त्यामुळं महाराष्ट्रावरती जो बनलेला प्रभाव आहे किंवा इतर माध्यमांना महाराष्ट्राला भरपूर ढगं दाखवले की आपण त्यांना गारपीट सांगू किंवा इतर गोष्टी सांगू नक्की होतील, अशातले हे प्रकार नव्हते. त्यामुळे गेल्या 8 दिवसापासून जी तुमच्या मनातली जी मी धास्ती होती ती प्रत्येक लाईव्हच्या माध्यमातून सातत्यानं हे असलं काही घडणार नाही यावरती मी शिक्कामोर्तब मागील 5-6 दिवसापूर्वीच केला आणि तुमचे जे प्रश्न होते फोनच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून किंवा कॉलिंगच्या माध्यमातून याला 8 दिवसापूर्वीच आपण निरसन केलेलं आहे आणि प्रत्यक्षात त्याचा रिझल्टही तुम्ही येणाऱ्या 25-26 तारखेपर्यंत पाहणार आहोत. राज्यातलं वातावरण हे ढगाळलेलं होणार आहे, धुळीचं वातावरण हे खूप खराब होणार आहे. पण या धुळीच्या वातावरणामुळे कांदा उत्पादकांना जवळपास थोडाफार फटका बसू शकतो. एक कमेंट आहे, किशन चोपाडे सर, तुमचा मेसेजच समजला नाही. मी पाण्याच्या बाबतीत एकाही शेतकऱ्याला थांबवलं नाही. याच्या मागचे 3 कारणंही देखील सांगितले. पाऊस येईल पण एवढाही मोठा येणार नाही. मी पहिले सांगितले की तुम्ही पाणी बंद करू नका. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये सोलार जी सिस्टम असते प्रत्येक विहिरीवरती आता शेतकरी बसवत आहेत, हे 21 आणि 26च्या काळामध्ये ढगाळलेल्या वातावरणामुळे चालणार नाहीये, त्यामुळे पाण्याचं नियोजन योग्य पद्धतीने करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की 18-19 च्या पिरियडला म्हणजे आजची आणि उद्याची जी तारीख आहे या तारखेच्या पिरियडमध्ये जर सायक्लोनिक सिस्टीम जर तेलंगणामध्ये जात असेल तर वाऱ्याचा जोर आपल्याकडे जास्त प्रमाणात राहू शकतो, त्यामुळे ज्वारीसारख्या पिकांना याच्यामध्ये पडझड होते. तर अशा काळात शेतकऱ्यांनी लवकर पाणी देऊन घ्या. तो काळ म्हणजे आज 6-7 दिवस त्याला पूर्ण झाले आणि 6-7 दिवसामध्ये कुठल्याही जमिनीची वापसा साहजिक होत असते. आणि या काळामध्ये तुम्हीही पाहू शकता, तुम्ही जर पाऊस मोठा येणार आहे म्हणणाऱ्यापेक्षा मी हलका सांगितला आहे, किरकोळ सांगितला आणि गारपीट वगैरे बिलकुल ह्या गोष्टीचं मी निरसन केलेलं आहे. का कारण आहे, काय गोष्टी आहेत, WDचं वातावरण देखील यामध्ये काय सामील करतंय, कुठल्या पद्धतीने दिशा दाखवतंय, मी पहिल्यापासून ह्या गोष्टीला विरोध होता आणि त्याच माध्यमातून तुम्ही तो लाईव्ह देखील शेअर केला नाही आणि प्रत्येक लाईव्हच्या माध्यमातून देखील सांगितले. मी आभार व्यक्त करणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. इंस्टाग्रामवरती बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आपले शॉर्टकट व्हिडिओ देखील पाहण्याला सुरुवात केली आहे. मी ते शॉर्टकट व्हिडिओ ह्या लाईव्हच्या चॅनलवरती बनवू शकत नाही, याचं कारण देखील तुम्हाला माहिती आहे की जवळपास आपण एखाद्या जिल्ह्याची माहिती आपण 30 सेकंदामध्ये त्या माध्यमातून टाकू शकतो. ज्या ज्या जिल्ह्याचा प्रतिसाद जास्त प्रमाणात असेल, जो जो शेतकरी स्वतः त्या व्हिडिओला घेऊन आपल्या स्टेटसवरती किंवा ग्रुपमध्ये शेअर करत असेल तर त्या त्या जिल्ह्याची माहिती आपण त्या थोडक्यामध्ये एका मिनिटाच्या व्हिडिओमध्ये इंस्टाग्राम अकाउंटवरतीही टाकायला सुरुवात केली आहे. आता तुमच्या क्वेश्चनकडे वळूयात, पण पुढील 2-3 दिवसामध्ये आणि पुढील आठवड्यामध्ये काय घडणार आहे या गोष्टीकडे फोकस करूयात. त्यासाठी मी एक 5 मिनिटाचा शेड्यूल व्हिडिओ बनवणार आहे, म्हणजे पुन्हा तुम्हाला लाईव्ह पाहिल्याच्या नंतर सगळी माहिती कळून जाईल. आता बोलतोय पुढील 8 दिवस काय घडणार आहे या गोष्टीकडे.
तर मित्रांनो, आजची 18 तारीख, आज थंडीमध्ये थोडी नॉर्मल कमतरता आपल्याला भासते आहे. मी आज सुद्धा जॉकेट वगैरे काही घातलेलं नाही, तुम्हाला सुद्धा या गोष्टी माहीत झाल्या आहेत. तर विशेष म्हणजे उद्या नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट, वर्धा तसेच भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. येत्या 24 तासात कोणत्याही क्षणी संध्याकाळपर्यंत उद्याचा हा पाऊस हलक्या स्वरूपामध्ये दाखल होईल. 20% ते 25%ची कॅपॅसिटी राहील. महाराष्ट्राला उद्या काही अडचण नाही आहे. शुक्रवारपासून हे वातावरण नागपूर जिल्ह्यातलं कमी होईल दिवस मावळच्या नंतर आणि शनिवार हे वातावरण पूर्णतः क्लिअर होईल. पण त्यानंतर राज्यामध्ये WDची वातावरणाची शक्यता दाट आहे. WDच्या वातावरणाचे परिणाम देखील पाहायला मिळणार आहेत. तर शनिवारपासून हे वातावरण कशा पद्धतीचं राहील हे देखील आपण पाहूयात. 21 तारखेला छत्रपती संभाजीनगर, नाशिक, येवला, देवळा परिसर, निफाड परिसर, पुणे, अहिल्यादेवीनगर परिसर, कोल्हापूर, सोलापूर आणि लातूर, विशेष करून सोलापूर, लातूर आणि नांदेडमध्ये ढगाळलेली परिस्थिती या मागील दिवसाच्या तुलनेमध्ये आज थोडी वाढली सुद्धा आहे आणि येणाऱ्या 21 तारखेपासून 22 तारखेपासून आणखीन वाढणार आहे. याच्यामध्ये पडल्या तर बारीक हलक्या सरी पडतील, मोठी कंडिशन नाही आहे, जे पहिला मुद्दा आहे तोच. त्यानंतर 22 तारखेला सबंध महाराष्ट्रातलं वातावरण बिघडणार आहे. सबंध महाराष्ट्रातल्या वातावरणामध्ये लातूर अग्रेसर आहे, पुणे, कोकण किनारपट्टीला धुळीचा परिणाम, नाशिकमधल्या सर्व जिल्ह्यांना, सर्व तालुक्यांना वातावरण हे पूर्णतः ढगाळलेलं, सकाळ संध्याकाळ दिवस मावळता सूर्य लवकर बुडल्यासारखा देखील वाटेल एवढे याच्यामध्ये ढगाळलेली परिस्थिती पाहायला मिळणार आहे. दिवसा अंधुक अंधुक वातावरण आणि सोलर सारख्या सिस्टमला हे कारणीभूत ठरणार आहे पाणी कमी मारण्यासाठी. तुम्हाला हे सगळ्या गोष्टी समजून आल्या असेल. धुळे जिल्ह्यामध्ये शेवगा उत्पादक शेतकऱ्यांचे मला नेहमी फोन आले, तुमच्या भागांमध्ये 22 तारखेला सर्वाधिक ढगाळ वातावरण होईल, संध्याकाळची आणि सकाळच्या वेळेला जास्त प्रमाणात ढगाळलेलं वातावरण हे पाहायला मिळेल, धुळीचा परिणाम आहे. याच काळामध्ये विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांना किरकोळ की मध्यम स्वरूपाचं ढगाळलेलं वातावरण देखील पाहायला मिळेल. लातूर मात्र तिन्ही दिवस अग्रेसर आहे. अकोला, बुलढाणा, वाशिम या परिसरातही ढगाळलेली परिस्थिती जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. तर आता हे ढग कसे आहेत? हे ढग जसं तुम्ही खारी आभाळ म्हणता, खवल्या खवल्याचा आभाळ म्हणता, ह्या टाईपमधून एक प्लेन टाईपमध्ये पातळ असं जाडसर थर असलेला आभाळ आहे. मोठे गठुडीचे गठुडीसारखा आभाळ नाहीये. जे तुम्ही अल्ट्रा सिरियस असतील, सेक्टोकोलंबस असतील किंवा निम्रोटेटस नावाच्या ढगांची निर्मिती यामध्ये बिलकुल नाहीये, त्यामुळे अशाच घाबरायचं काही कारण नाही. याच काळामध्ये बंगालच्या उपसागरात पुन्हा लो प्रेशरची रेलचेल चालू आहे. पॅसिफिक महासागरामध्ये झालेली प्रचंड बिघाड, त्याचे पडसाद महाराष्ट्रावरती सातत्यानं प्रत्येक 8 दिवसाला घडणार आहे. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ही कंडिशन आहे. पण विशेष म्हणजे हा तुमच्या प्रश्नाला उत्तर दिलं मी, जानेवारीमध्ये थंडी अशाच प्रकारची आहे 8-8 दिवसाला. पण एक फेब्रुवारी महिना असा येतोय, त्या महिन्यामध्ये जो गहू काढण्यास आलेला या काळामध्ये शेतकऱ्यांचं थोड्याफार प्रमाणात नुकसान करणारी सिस्टीम त्या काळात आहे. पण आता आपण हा 25 तारखेचा शेड्यूल पूर्ण करूयात पहिले. 23 तारखेला देखील विदर्भामध्ये सर्वत्र वातावरण हे ढगाळलेलं पाहायला मिळेल, अंधुक पाहायला मिळेल. किरकोळ एखाद दोन ठिकाणी हलक्या सरी व्यतिरिक्त मोठी कंडिशन याच्यामध्ये नाही आहे. सिस्टम तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगत आलेले पहिल्यापासून तो शब्द आहे आणि तीच कंडिशन आहे. लातूरला खूप ढगाळलेलं वातावरण, हिंगोली पण त्याच्यामध्ये येतोय, यवतमाळ वगैरे जे काही मराठवाडा आणि विदर्भातील सर्व जिल्हे येतात त्यांनाही 23 तारखेला प्रचंड ढगाळलेलं वातावरण आहेच.
त्यानंतर 23 तारखेच्या नंतर 24 तारखेला काय शेड्यूल आहे? 24 तारखेला वातावरण हे दक्षिण भारतातलं कमी व्हायला सुरुवात होईल, पण उत्तर महाराष्ट्रामध्ये, उत्तर भारतामध्ये धुळ्याच्या भागामध्ये, नंदुरबार वगैरे असेल इथे सुद्धा सलग 22 तारखेपासून, 21 ते 22 तारखेपासून ते 25-26 तारखेपर्यंत ढगाळलेली परिस्थिती ही कायम असणार आहे. तर त्यानंतर ढगाळलेली परिस्थितीमध्ये काय बदल होतो ते देखील पाहूयात. याच काळामध्ये 25 आणि 26च्या काळामध्ये एमपीच्या भोपाळ, जबलपूर, इंदोर जे कोणी एमपीचे असेल त्यांच्यासाठी हा संदेश आहे. इथे मध्यम ते जोरदार सत्कारांचा पाऊस पडणार आहे. टक्केवारी मात्र इकडे 35 ते 40% होते. हे एमपीच्या भोपाळ वगैरे भागातली ही कंडिशन आहे, पण याचे परिणाम महाराष्ट्रावरती होणार आहे. डब्ल्यूडीचं वातावरण म्हणजे उत्तरेकडनं येणाऱ्या पश्चिमी चक्रवात, पाऊस नाही याच्यामध्ये, चक्रवात परिस्थितीचा वारे जे आहे ते उत्तरेकडनं धुळ्यामध्ये येतील आणि धुई सबंध महाराष्ट्राला दिनांक 24 आणि 25च्या कारकिर्दीमध्ये या काळामध्ये खूप प्रमाणात वाढणार आहे. म्हणजे बघा, 21 तारखेपासून होणारं ढगाळलेले 21 तारखेचं हे जे वातावरण आहे ते कंटिन्यू 26-27 तारखेपर्यंत महाराष्ट्रावरती प्रभाव टाकून असणार आहे. याच्यामध्ये पाऊस न पडण्याचं कारण देखील आहे ह्युमिडिटी नावाचा प्रकार. ह्युमिडिटी नावाचा प्रकार याच्यामध्ये पूर्णपणे क्षमतेने खालवलेला आहे. त्यामुळे या भागामध्ये या काळामध्ये पाऊस हा मोठ्या संख्येचा किंवा इतरांनी सांगितल्याप्रमाणे गारपीट, विजांचा कडकडाट असे प्रकार याच्यामध्ये बिलकुल अशा पद्धतीने घाबरणार नाही. आता पीक, कांदा पीक उत्पादक असतील नाशिक वगैरे भागातले किंवा सोलापूर द्राक्ष उत्पादक असेल, कोकण किनारपट्टी आंबा मोहोर पिकाचे उत्पादन घेणार असतील, या शेतकऱ्यांना मात्र 3 टार्गेट आहेत. एक पहिलं टार्गेट असं आहे की ज्यावेळेस 20 तारखेनंतर म्हणजे परवाच्या पासून 72 तासानंतर हे वातावरण जेव्हा डेव्हलप होईल, हे वातावरण जेव्हा धुळीचा परिणाम करून येईल त्या दिवसापासून तर सलग 28 डिसेंबरपर्यंत काम पडलं तर 1 जानेवारीपर्यंत देखील धुळी जास्त प्रमाणात राहणार आहे. कंटिन्यू म्हणण्यापेक्षा तुम्ही म्हणताल आमच्या इकडे तर धुळीनं दिवस दिसायला लागला सगळं होले. ही धुळी जी आहे ती हिम सूक्ष्म कण, बाष्पाचे सूक्ष्म असतात. धुळीचे 3 ते 4 प्रकार आहेत. विविध भागांमध्ये धुळीला गरमीमध्ये येणारी धुळी जी असते ती पानधुळी वगैरे म्हणतात. हिवाळ्यामध्ये येणारी धुळी ही हिमधुळी असतात. याच्यामुळे पांढरे पांढरे सूक्ष्म कणांचे कण देखील असतात. ही धुळी पालेभाजी पिकांना, नाजूक पिकांना इफेक्ट करते, कांदा उत्पादकांना याचा परिणाम करते. अशा प्रकारची धुळी सलग आठवडाभर कायम राहणार आहे. 21 पासून ते 27-28 तारखेपर्यंत याचा प्रभाव कायम असून महाराष्ट्रामध्ये किरकोळ सरी व्यतिरिक्त मोठा पाऊस नाही. घडलाच एखाद्या ठिकाणी एखाद दोन गावांना अपवाद एखाद दोन सटकाऱ्याचा, ही काही मोठी गोष्ट नाही आहे. ज्या पद्धतीनं व्हायरल मेसेज होतात, ज्या पद्धतीनं सिस्टम मोठ्या पद्धतीने सांगितली जाते त्या पद्धतीनं हा पाऊस नाही. मग ह्या काळामध्ये इतर राज्यांचं कसं आहे, कारण की आपल्या लाईव्हच्या माध्यमातून 10-5 का होईना आंतरराज्यातले लोकसुद्धा जोडलेले आहेत. तर या काळामध्ये 24, 25, 26, 27 या काळामध्ये सलग छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तमिळनाडू या भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. याचं एकमेव कारण म्हणजे बंगालचा उपसागरातील लो प्रेशरचा पट्टा इतक्याच भागांमध्ये प्रभाव टाकणार आहे. महाराष्ट्राला सरळ सरळ WDच्या पश्चिमी चक्रवातने वाचवलेले आहे या काळामध्ये. आणि याच्यामुळेच मी तुमच्याकडनं मागील आठवड्यापूर्वी एक 24 तासाचा वेळ घेतला आणि तुम्हाला असं काही होणार नाही हा मेसेज दिला. तर आता वळूयात तुमच्या कमेंटकडे, पण कमेंट अशा विचारा की जेणेकरून तुम्हाला मी याची उत्तरं दिली आहेत. तर वीटभट्टी उत्पादक शेतकऱ्यांना देखील मागील सांगितले की तुम्ही काळजी करू नका. सुनील कचरे सर आहेत माळशिरस भागामध्ये येत्या 2 दिवसामध्ये, म्हणजे आजपासून धुकेला सुरुवात झाली तुमच्या भागामध्ये, पण येत्या 2 दिवसापासून अधिक सुरुवात होईल. सलग एक 9 दिवस तुमच्याकडे वातावरण हे सक्रिय आहे. धुळीसाठी, ढगाळसाठी आणि इफेक्ट जे असतात त्याच्यापासून बनणारे त्या इफेक्टसाठी वातावरण आहे. जय शिवराय छगन वायर सर. अहिल्यानगर परिसर सेम कंडिशन. तुम्ही कोणीही प्रश्न विचारला तर तरी सेमच कंडिशन असणार आहे, कारण की सबंध महाराष्ट्रात एकसारखं वातावरण आहे. थोडं वेगळं वातावरण उद्या 24 तासासाठी या नागपूरपासून पूर्वेकडील भागांमध्ये, चंद्रपूर एरियामध्ये, त्याचबरोबर इकडे गडचिरोली एरियामध्ये आणि भंडारा, हिंगणघाट, वर्धेच्या भागामध्ये आहे. जालना तालुक्याला पाऊस नाही प्रशांत सर, वातावरण फक्त ढगाळलेलं असणार आहे. अजय गोडंबे सर, आपल्या भागात वातावरण हे किरकोळ हलक्या व्यतिरिक्त मागे जे सांगितलं सेम कंडिशन आहे, फक्त धुळीचा इफेक्ट महाराष्ट्रावरती आहे, राहील आणि 9 दिवस कायम आहे. भीमराव भालटे सर, घनसावंगी तालुक्याला पाऊस नाही आहे. जुबेर शहा सर, 28 आणि 29 तास छत्रपती संभाजीनगरला देखील पावसाची शक्यता नाही आहे, या काळात देखील नाही आहे. 30 तारखेच्या आत अहिल्यानगरला पाऊस नाही दादा. यवतमाळ वळीला सुद्धा पाऊस नाही, फक्त किरकोळ हलक्या सरी या काळामध्ये होऊन जातील ह्या 4-5 दिवसामध्ये, मोठी कंडिशन नाही आहे. सेलूला देखील पाऊस नाही दादा. पुणे हवेली तालुक्यात मध्ये पाऊस होईल का? हे पहा, ह्या काळामध्ये काही काही ठिकाणी हलक्या सरी कोसळणार आहेत, फक्त पत्रावरून पाणी वगैरे एवढी कंडिशन आहे. पण ह्या पावसाला आपण पाऊस म्हणू शकत नाही. बरेचसे शेतकरी असं विचारतात की पाऊस पडलाय पण तुम्ही म्हणले पत्रावरून पाणी उघडं एवढाच, ह्या पावसाला आम्ही पाऊस म्हणत नाही. तुम्ही म्हणत नाही तर आम्हीही म्हणत नाही. हिंगोलीमध्ये नरसिंह नामदेव भागात पाऊस नाही, फक्त ढगाळलेली परिस्थिती आहे. या पावसाच्या भरोश्यावरती पाणी देणं थांबू नका. MP मध्ये मात्र काही ठिकाणी हलक्या सरी बरसणार आहेत. MPला 24, 25, 26, 27 या काळामध्ये हलका ते मध्यम पाऊस आहे. त्यामुळे अकोला, अमरावती भागामध्ये देखील याचे पडसाद उमटतील. थंडी आता आजपासून आठवडाभर कमी होणार आहे, मध्ये राहील. कर्नाटकमध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होणार आहे 24-25च्या काळामध्ये. दादा, तुमच्या भागातला पाऊस सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर सिस्टमनुसार तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. एकच मिनिटाचा वेळ येईल सगळ्यांना.
WDच्या वातावरणाचा प्रेशर महाराष्ट्रावरती खूप आहे आणि पाऊसही त्यांनी घेऊन आलेला आहे. फक्त MP पर्यंतची मजल आहे, बाकी मोठी कंडिशन नाही आहे. राज्यामध्ये मात्र 9 दिवस वातावरण हे ढगाळलेलं आणि पावसासारखं दिसायला सुरुवात होईल. वातावरण हे सूर्यास्त कमी राहील. काही काही भागांमध्ये 4-4 घंटे ते 2च घंटे ऊन राहील, बाकी दिवसभर आभाळ असं ढगाळलेलं राहील. त्यामुळे नॉर्मल अशी थंडी देखील त्याच्यामध्ये राहील, पण थंडी खूप कमी होणार आहे. ठीक आहे. नांदेड वैजापूरच्या सर्व शेतकऱ्यांना विनंती, तुम्ही तुरी वगैरे काढू शकता, भीती नाही आहे. फक्त तुरी सरदणं, वल्या तुरी लवकर वाळणार नाही अशी कंडिशन याच्यामध्ये होऊ शकते. बोयर सर, आपल्या भागात पाऊस नाही 28 तारखेचा सुद्धा. 28 तारखेला 1 मिनिटं तुमच्याकडे मी अपडेट दिलेली आहे, 21 मिनिटाचा वेळ घेईल. नाही, 28 तारखेला फक्त 1-2 ठिकाणी फटकारे मॉडेलनुसार व्यक्त होत आहेत, मोठी कंडिशन नाही आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये दादा पाऊस नाही या काळामध्ये. ढगाळ वातावरण तुमच्याकडे धनंजय पाडवे सर दिनांक 21 ते 22 पासून स्टार्ट होणार आहे. खूप ढगाळ वातावरण आहे. हे ढगाळ वातावरण अशा प्रकारे आहे की ज्यामध्ये मोठे ढग नाहीत, नुसतं भुरकट भुरकट आभाळ आहे आणि हे 22 पासून 21 ते 22 पासून ते 26-27 पर्यंत कायम राहणार आहे. एक दिवस कधी कमी वाटेल, कधी एखाद दिवस जास्तही वाटणार आहे. नक्कीच निवृत्ती सर पाणी देऊ शकता, फक्त आभाळाने त्याच्यावर काही इफेक्ट होईल का याचा परिणाम पाहू शकता. डॉक्टर दत्ताराव काळे सर, जय शिवराय. शक्यता नाही आहे, किरकोळ हलक्या सरी व्यतिरिक्त मोठा पाऊस नाही आहे. तर एका मिनिटात आता लाईव्ह आपल्याला आटोपता घ्यायचा आहे, उद्या परत कोणी लाईव्ह पाहणार नाही. आणि सगळ्यांना विनंती आहे, कमेंट बॉक्समध्ये मी एक इंस्टाग्रामच्या अकाउंटची लिंक देईल, तुमच्या जिल्ह्यांची माहिती, तुमच्या भागांची माहिती त्या पद्धतीने सांगायला प्रयत्न करेल. नक्कीच कारळे सर, जय शिवराय. नाशिक मच्छिंद्र धोकळे सर, कांदा उत्पादकांना एक आव्हान आहे, एक म्हणजे धुळीचा फटका, किरकोळ एखाद दोन ठिकाणीच हलक्या सरी आणि टेम्परेचर वाढलेल्या भागांमध्ये एखाद दोन थेंब थोडी ठोकर, बाकी मोठी कंडिशन नाही आहे. पेंडवलता सुद्धा पाऊस याच्यामध्ये होईल अशी कंडिशन नाही आहे. आणि विशेष म्हणजे धुळी मात्र 9 दिवस राहणार आहे. या लाईव्हमध्ये फक्त दोनच गोष्टीवरती फोकस करा. थंडी मध्यम होईल, थंडी नाहीशी होईल, नॉर्मल थंडी जी हिवाळ्याची असते ती लागायला सुरुवात होईल, जी लाट आहे ती उसळणार आहे त्या 48 तासामध्ये. फक्त कंडिशन अशी आहे सबंध महाराष्ट्राला, फक्त विदर्भाला आणि काही मोजक्या भागांना वातावरण हे धुक्याचं कमी राहील, पण संबंध महाराष्ट्राला कोकण किनारपट्टीसह उत्तर महाराष्ट्र, खानदेश, विदर्भासह ते पूर्व विदर्भामध्ये राज्यामध्ये जवळपास 8 ते 9 दिवस ढगाळलेली परिस्थिती, धुळीचं वातावरण, धुकं वातावरण हे सर्व जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यांना आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्या कराव्या लागणार आहेत. आणि या काळामध्ये येत्या 24 तासात म्हणजे उद्या संध्याकाळपर्यंत नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि पूर्व विदर्भातले जे काही हिंगणघाट वगैरे भाग असतील तिथे एक दोन ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तो पाऊस देखील मध्यम स्वरूपाचा, तर ढगांची रेलचेल वाढीत एखाद दोन फटकारे शिल्लकही होऊ शकतात. अशी कंडिशन फक्त नागपूर पूर्व भाग, दक्षिण एरिया आणि त्यानंतर भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर पूर्व भाग अशा प्रकारे भाग आहेत. हिंगणघाट सुद्धा बऱ्याच ठिकाणी साटकारे बिटकारे पडतील. पण इकडं मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भाचा मध्य विदर्भ, पश्चिम मध्य महाराष्ट्र, खानदेश या भागात पाऊस नाही आहे. फक्त आठवडाभर मात्र मात्र ज्या आता लाईव्हमध्ये सांगितलं तशा पद्धतीने ढगाळले राहील.